हाय हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा palak pulao बनवणार आहोत. एकदम टेस्टी बनतो आणि खूप हेल्दी आहे हा palak pulao. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठीही खूप चांगला ऑप्शन आहे हा palak pulao. चला तर पाहूया हे palak pulao कसं बनवायचे ते. इथे ना मी एका पॅनमध्ये पाणी घेतलेली आहे आणि पाणी छान उकळी आल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे जे पा धुतलेलं पालक आपल्याला टाकून घ्यायचे आणि दोन मिनटं या गरम पाण्यामध्ये हे पालक असंच ठेवायचे. दोन ते तीन मिनटंच ठेवायचे, जास्त वेळ नाही ठेवायचे. मी याला दुसऱ्या साईडनेही पाण्यामध्ये पलटून घेते आणि दोन मिनटं झालेले आहेत. मी आता गॅस बंद केलेली आहे आणि हे ना मी आता काढून घेते सगळं पालक गरम पाण्यातून. आणि गरम पाण्यातून काढून आपण थंड पाण्यामध्ये हे पालक टाकायचे. एकदम थंड पाण्यामध्ये आपल्याला हे सगळं पालक काढून घ्यायचे आणि हे थंड पाण्यामध्ये एक पाच मिनटं ठेवायचं आपल्याला असंच. आणि मग नंतर पाच मिनटाच्या नंतर ना आपण हे मिक्सरला छान अशी आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी हे पालक असंच पाच मिनटं थंड पाण्यामध्ये ठेवतीये आणि पाच मिनटाच्या नंतर ना मी हे मिक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं पालक टाकून घेते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आता ना मी यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्याही टाकणार आहे यामध्ये आणि एक चम्मच जिरं टाकायचे आणि हे मिक्सरला बारीक अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे याची या पद्धतीने. हे पहा किती छान पेस्ट झालेली आहे पालकची. आता आपण पुलावला फोडणी देऊया. एका पॅनमध्ये मी दोन चम्मच बटर घेते आणि मग यामध्ये तेलही टाकते एक दोन चम्मच. आणि हे तेल आणि बटर छान गरम झाल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे, एक चम्मच जिरे टाकायचे आणि लवंग, दालचिनी आणि जे चक्रीफूल असतं ना ते टाकायचे आणि तेजपत्ता टाकायचे दोन. आणि हे सगळे मसाले तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे एक दोन मिनटं. आणि मग हे फ्राय झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक कांदा टाकायचा आहे कट केलेला आणि तेही छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये ना मी मटर टाकते, हिरवे वाटाणे असतात ना हिरवे मटार ते टाकायचे आहेत आणि तेही परतून घ्यायचे तेलामध्ये. आणि आता मी यामध्ये टोमॅटो टाकते एक बारीक कट केलेला, तेही तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आणि हे छान व्यवस्थित टोमॅटो आणि मटार ते नरम व्हावे म्हणून मी यावरती एक चमच मीठ टाकते आणि हळद टाकते या, थोडंसं चिमूटभर हळद टाकायचं आणि हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं हे टोमॅटो मटार ते नरम होऊ द्यायचे आणि मग नंतर यामध्ये मसाले टाकायचे आहेत. मी एक चमच धना पावडर टाकलेली आहे आणि एक चमच जिरा पावडर टाकलेली आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं नाही कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे पालकची पेस्ट बनवून घेताना. आता हे छान मसाले आणि टोमॅटो वगैरे व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. यामध्ये ना मी जे आपण पालकची पेस्ट बनवून घेतली होती ना पा पालक प्युरी, ते यामध्ये टाकते सगळं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि छान हे मिक्स करून घेऊन आपल्याला एक पाच ते सात मिनटं हे असंच फ्राय करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण हे पालक प्युरी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता पाच मिनटं झालेले आहेत. मी हे छान असं फ्राय करून घेतलेली आहे आणि यामध्ये ना मी आता भात टाकणार आहे. मी हे बासमती तांदूळाचं भात आधीच बनवून घेतलं होतं, ते भात यामध्ये टाकते आणि हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. म्हणजे या भाताला सगळं जे पालकचं मसाला आहे ना ते लागायला पाहिजे या पद्धतीने व्यवस्थित असं हे आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता. तुम्हाला ना हवं असेल तर यामध्ये तुम्ही पनीरही टाकू शकता फ्राय करून. छान असं आपला हे मिक्स झालेलं आहे. आता ना मी यावरती झाकण ठेवते आणि एक पाच ते सात मिनटं छान अशी वाफ काढून घेते याची. इथे पाच ते सात मिनटं झालेले आहेत. मस्त असा वाफ काढून घेतलेला आहे मी आणि छान असा आपला palak pulao तयार आहे. हे पहा किती मस्त दिसतोय आणि टेस्टही खूप छान लागते आणि एकदम हेल्दी आहे हा palak pulao आणि खूप झटपट बनते. लहान मुलांना तर फार आवडतं. जर तुम्ही कधी या पद्धतीने palak pulao बनवला नसेल तर घरी एकदा नक्कीच बनवा. मस्त कांद्यासोबत खाण्यासाठी आपला मस्त असा टेस्टी आणि हेल्दी असा palak pulao तयार आहे आणि लहान मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठीही हा खूप चांगला ऑप्शन आहे. तुम्हीही घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.